झाला चालू. यार ते आवाज कमी कर. करा. नमस्कार मित्रांनो, आज आपण M B sport Bagpada टुर्नामेंटचा लाईव्ह लॉट करत आहोत. ही टुर्नामेंट पाच दिवस असणार आहे. पहिला दिवस बुधवार असणार आहे. बुधवार किती तारीख? अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस. तर करा, पहिल्या दिवसाचा आपण लाईव्ह लॉट करत आहोत. आडवी कर बरणी, आडवी कर ना, दोन चिठ्ठ्या काढ. तर पहिलीच मॅच उद्घाटन समारंभाची.
आई माऊली नागले.
आई माऊली नागले आणि त्यांच्या विरोधात टीम असणार आहे
वाघोबा वाघोबा स्पोर्ट बामणगाव.
वाघोबा स्पोर्ट ब्राह्मणगाव. ए बी काय
ब्राह्मण दिसतंय बस.
ए, हां ए असेल पुढं.
ब्राह्मणगाव ए.
वाघोबा स्पोर्ट ब्राह्मणगाव ए. पुढची मॅच
जय आंबे डोंगरीपाडा.
जय अंबे स्पोर्ट डोंगरीपाडा आणि त्यांच्या विरोधात टीम असेल
यंग मराठा चिंचोटी.
यंग मराठा स्पोर्ट चिंचोटी.
येऊन मला तू.
पहिल्या दिवसाची तिसरी मॅच.
जय गणेश गवलीपाडा.
जय गणेश स्पोर्ट गवलीपाडा आणि त्यांच्या विरोधात टीम असेल
महेंद्र स्पोर्ट्स नागले.
महेंद्र स्पोर्ट नागले. मित्रांनो, आपला लाईव्ह पुढे पण शेअर करा, आपल्या टीममधील ग्रुप सॉरी टीमच्या ग्रुपमध्ये शेअर करा, सर्वांना लाईव्ह बघून द्या. कमेंट करा आणि सबस्क्राईब पण नक्की करा. आपला लाईव्ह कसा वाटतोय ते पण सांगा. पुढची मॅच असेल
गावदेवी सिलोतर ए.
गावदेवी स्पोर्ट शिलोत्तर ए आणि त्यांच्या विरोधात टीम असणार आहे
टायगर स्पोर्ट बीबीपाडा.
टायगर स्पोर्ट बीबीपाडा.
आई जीवदानी इलेव्हन बोलिंज.
पुढील मॅच असणार आहे आई जीवदानी इलेव्हन बोलिंज आणि त्यांच्या विरोधात टीम असेल
गावदेवी सिलोतर. याच्यावर पण हे टाकलं का नाही? बी आहे त्यांचा.
हेच
हं?
दोन
काय दोन जोड्यांचा नाही.
बीची पण एंट्री आहे का?
ते पण कागद बघ ना. तुम्ही बोलले ना दिले असा.
ठीक आहे, ते पुढची घे आता. ती ते एक नाव लिहू.
हं.
कोणती आहे? जीवदानी बोलिंज ना?
ही ठेव, ही बघ, चेक करू.
हं.
हां, ती बोलती बाजूला ठेव, त्याच्यानंतर जी कमी असेल ती ती लिहू आपण. शेवटची match
Chintamani sport Umela Phata.
Chintamani sport Umela Phata,
Baba sport common station.
Baba sport common railway station. Sagar Gaikar साहेब आहेत काय? नमस्कार भाई, काय बरेच दिवस दिसत नाही, कुठं आहेत? ओके ओके,
हं, झालं ना? ते नंतर चेक करू आपण ना. ते नंतर चेक केले तर चालेल ना?
चला. हा झाला पहिल्या दिवसाचा लॉट. थोडे एक टीमचा मिस्टेक आहे नावामध्ये, त्याला आपण करेक्शन करू आणि टाकतोय मी ग्रुपवर नंतर. आता करतोय दुसऱ्या दिवसाचा लाईव्ह लॉट, म्हणजेच बुध गुरुवारचा, गुरुवार एकोणीस डिसेंबर दोन हजार चोवीस. पहिली मॅच
Jivdani sport Nagle.
Jivdani sport Nagle आणि त्यांच्या विरोधात
Eleven Mangunipada.
Eklavya.
Eklavya.
Eklavya sport Mangurnipada अशी पहिली मॅच असणार आहे.
ओके.
पुढील मॅच असेल
आई Gavdevi Bhendipada B.
आई Gavdevi sport Bhendipada B
M B sport Bagpada.
आणि त्यांच्या विरोधात टीम असेल M B sport Bagpada.
Ishika sport Tarkhand.
Ishika sport Tarkhad
Kanhai sport Naikpada B.
आणि त्यांच त्यांच्या विरोधात टीम असेल कान्हाई स्पोर्ट नाईकपाडा बी.
कारखाना.
सुरेंद्र घाटाल भाऊ नमस्कार.
दुसरं कुठलं? कामाई बी.
दुसऱ्या पारितोषिकाच्या तुम्हाला शुभेच्छा.
थांब.
Naikpada.
सागर सागर सागर.
नाही सर. ओके.
तिसरी मॅच असणार आहे.
चौ
किती?
Gavdevi
चौथी, सॉरी चौथी.
Gavdevi Shashtikarpada.
Gavdevi sports Ashtikarpada आणि त्यांच्या विरोधात टीम असेल
Ekvira sport Belkadi.
Ekvira sport Belkadi. Pradeep Jadhav सांगतोय सागर गायकर सासूरवाडीला असतोय.
एकवीरा ना.
सुरेंद्र भाऊ धन्यवाद कमेंटबद्दल.
Dudhai sport Asroti.
Dudhai sport असरोटीपाडा चिंचोटी आणि त्यांच्या विरोधात टीम असणार आहे
वसई काय रे सॉरी साई माऊली कारखानपाडा.
साई माऊली स्पोर्ट कारखानपाडा.
गायत्री माता स ससुपाडा.
पुढील मॅच असणार आहे गायत्री माता ससुपाडा आणि त्यांच्या विरोधात टीम असेल
विघ्नहर्ता स्पोर्ट बेलकडी.
विघ्नहर्ता स्पोर्ट बेलकडी.
शुक्रवारच्या.
हा झाला दुसऱ्या दिवसाचा लाईव्ह लॉट. आता करतोय आपण तिसऱ्या दिवसाचा लाईव्ह लॉट, म्हणजेच वीस डिसेंबर, शुक्रवार वीस डिसेंबरचा. तर शुक्रवारी पहिली मॅच होणार आहे
कान्हा स्पोर्ट पाये.
कान्हाई स्पोर्ट पाये आणि त्यांच्या विरोधात टीम असेल
सिद्धिविनायक स्पोर्ट बेलकडी.
सिद्धिविनायक स्पोर्ट बेलकडी.
आई मोरुदेवी राजावली, वाघोबा स्पोर्ट टिवरी.
दुसरी मॅच असणार आहे आई मरुदेवी स्पोर्ट राजावली आणि त्यांच्या विरोधात टीम असेल काय काय ना
वाघोबा स्पोर्ट टिवरी.
वाघोबा स्पोर्ट टिवरी. नेक्स्ट मॅच असणार आहे
वसई आझाद.
आजची चॅम्पियन टीम वसई आझाद आणि त्यांच्या विरोधात टीम केले
आई सोनसरी तांबडमाल.
त्यांच्या विरोधात टीम असेल आई सोनसरी स्पोर्ट तांबडमाल.
वाघ वाघोबा स्पोर्ट बेलकडी.
पुढील मॅच असेल कोणती?
वाघोबा स्पोर्ट बेलकडी.
नवीन आहे, नवीन आहे.
हं?
वाघोबा स्पोर्ट बेलकडी टीम नाही आहे आपल्याजवळ.
मला पण हे काय लिहिलंय
वाघोबाच आहे ना त्याच्यामध्ये असं
कुठं?
ते याच्यामध्ये
बेलकडीचे आहे बघू.
याच्यामध्ये जास्त असं कुठलाही बघ
दाखव. दुसरं बघ. ठीक आहे, वाघोबा स्पोर्ट बेलकडी.
ठीक आहे.
ठीक आहे, तो कोरा ठेवा पेज, कन्फर्म करू टीम म्हणजे अजून
<laughs> हा, आई सोन आणि सोनुदेवी वाघालपाडा.
वाघराल.
आणि ही
पुढील मॅच असणार आहे आई सोन आई सोन
नाही थांब, ते स्टॉप आहे ना,
आई सोनुदेवी वाघरालपाडा. म्हणून त्याच्या खालची ते जागा सोडून दे.
त्यांची नाही.
ही जागा सोडून दे. याच्यानं पण गडबड केलं रे.
थोडं नावाचं करेक्शन आहे मित्रांनो, कॉलवर बोलताना थोडा नावाचा उच्चार वेगळा होता, त्याच्यामुळे समजत नाही. ठीक आहे, करू करेक्शन. पुढील मॅच असणार आहे
अष्टविनायक पलाटपाडा,
अष्टविनायक स्पोर्ट पलाटपाडा आणि त्या
वाघोबा स्पोर्ट बावखळ.
वाघोबा प्रसन्न बावखल.
हा, वाघोबा शॉर्टकट टाकलं का ना.
पुढील मॅच असेल वाघोबा प्रसन्न बावखल आणि
अष्टविनायक पलाटपाडा.
अष्टविनायक स्पोर्ट पलाटपाडा.
Ekvira sport Wakipada.
Walkie
Ekvira sport Wakipada आणि त्यांच्या विरोधात टीम असणार आहे
New star Madvipada.
New star Madvipada. हा झाला शुक्रवारचा लाईव्ह लॉट. आता करू आपण शनिवार म्हणजे चौथ्या दिवसाचा live lot. New star Madvipada. कसला शनिवार एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीस शनिवारी पहिली मॅच असणार आहे.
आई गावदेवी गोखिवरे देवीचा पाडा.
गोखिवरे देवीचा पाडा.
आई गावदेवी स्पोर्ट देवीचा पाडा गोखिवरे आणि त्यांच्या विरोधात टीम असेल
साई कृपा राजावली.
साई कृपा राजावली.
जीवधानी गिरीज.
पुढील मॅच असणार आहे जीवदानी गिरीज आणि त्यांच्या विरोधात टीम असेल
सह्याद्री स्पोर्ट बाफाने.
सह्याद्री स्पोर्ट बापानी.
झाली.
जीवदानी गिरीज आणि सह्याद्री स्पोर्ट बापानी. पुढील मॅच असेल
A one Sarja.
A one sport Sarja आणि त्यांच्या विरोधात Mangalmurti sport Nagle अशी मॅच होईल.
Mangalmurti Nagle. Blessing star.
पुढील मॅच असेल ब्लेसिंग स्टार उंबरपाडा आणि त्यांच्या विरोधात टीम असेल
Jagdamb sport Pendrepada.
Jagdamb sport Pendripada.
आई अष्टभुजा लहूपाडा.
पुढील मॅच असणार आहे अष्टभुजा स्पोर्ट लहूपाडा, आई अष्टभुजा स्पोर्ट लहूपाडा
आई गावदेवी बरफपाडा.
आणि त्यांच्या विरोधात टीम असणार आहे आई गावदेवी स्पोर्ट बरफपाडा.
जय हनुमान बिर्याचा पाडा.
पुढील मॅच असणार आहे जय हनुमान स्पोर्ट भिड्याचा पाडा पेल्हार
ओम सागर ब्राह्मणगाव.
आणि त्यांच्या विरुद्धात टीम असणार आहे ओम सागर स्पोर्ट ब्राह्मणगाव. पहिल्या दिवशी पण आलता ना? ना नाही.
ओम सागर नाही ते
वाघोबा
वाघोबा स्पोर्ट.
हा झाला शनिवारचा लाईव्ह लॉट. आता करू फायनल दिवस म्हणजेच रविवार एक बावीस डिसेंबर दोन हजार चोवीसचा लाईव्ह लॉट.
काय करा फोन करते ना जरा काय सांगते बघ.
ही टुर्नामेंट गावदेवी पोमनच्या ग्राउंडवर होणार आहे.
काढू का?
रविवारची पहिली मॅच कोण खेळणार?
थांब ना, नंतर फोन करतो. नाही जेवायच्या पाडा इकडं आमचं टेन्शन झालं. जय हनुमान पायगाव.
पहिलीच मॅच असणार आहे जय हनुमान स्पोर्ट पायगाव आणि त्यांच्या विरुद्धात टीम खेळेल
गावदेवी स्पोर्ट कामन.
गावदेवी स्पोर्ट कामन.
गावदेवी नाही, सॉरी, गावदेवी स्पोर्ट पोमन.
कोमा.
मी बी करते.
पुढची मॅच असेल गावदेवी स्पोर्ट पोमन आणि त्यांच्या विरोधात टीम खेळेल
आई भवानी ब्राह्मणगाव.
आई भवानी ब्राह्मणगाव. ही झाली रविवारची दुसरी मॅच.
अरे तिसरी तिसरी साईनाथ स्पोर्ट नवापाडा.
साईनाथ स्पोर्ट नवीनपाडा आणि त्यांच्या विरुद्धात टीम असणार आहे
बिरसा मुंडा सातवली.
बिरसा मुंडा स्पोर्ट सातिवली.
पुढील मॅच
जय अंबिका कर्नालपाडा.
जय अंबिका स्पोर्ट कर्नालपाडा, प्रदीप जाधव आणि सागर गायकर. मॅच लागली तुमची. कोणत्या विरोधात?
पीरबाबा पापडी.
पीर बाबा स्पोर्ट पापडी.
एक पाच.
आई ग्रुप भाटपाडा.
पुढील मॅच असेल आई ग्रुप भाटपाडा आणि त्यांच्या विरोधात टीम असणार आहे न्यू स्टार वसई.
न्यू स्टार वसई.
अच्छा, म्हणजे आजची सेमीफायनल ज्यांच्यामध्ये झाली होती ती नेक्स्ट मॅच खेळणार आहेत परत एकदा.
केतकी बॉईज खंडीचा पाडा, खंडीपाडा, खंडीचा पाडा.
आणि शेवट रविवारी शेवटची मॅच असणार आहे केतकी बॉईज खंडीपाडा आणि त्यांच्या विरोधात टीम असणार आहे
एकदंत पागीपाडा.
एकदंत स्पोर्ट पागीपाडा. हा झाला एम बी स्पोर्ट बागपाडा टुर्नामेंटचा लाईव्ह लॉट. थोड्याच वेळात मी आपल्या ग्रुपवर नावांचं करेक्शन करून ग्रुपवर फोटो टाकतोय. भेटूया पुढच्या लाईव्हमध्ये, तोपर्यंत जय आदिवासी.